आत्महत्या केली, तिची आत्महत्या की हत्या आहे आणि काय म्हणणं आहे एकूणच तुमचं?
सर, तिची हत्या केली सर. हर्षल शांताराम सूर्यवंशी तिचा पती होता सर. याने हत्या केली सर त्याची. लग्न झालं सर. ते त्यानंतर 6 महिन्यानंतर तो तिला टॉर्चर करायला लागला सर. कंटिन्यू पैसे मागत होता. त्याच्यानंतर मला सोनं करून द्या, मी आता फ्लॅट घेतलाय तर फर्निचर करून द्या आणि सगळे असं. आणि ती जॉबला नाही लागली होती सर, तर मग तिला परत परत टॉर्चर करणं, तिची सासू पण तिला परत परत मारहाण करणं आणि तिची नणंद वगैरे हे सर्व लोक मिळून, सासू सासरे सर्व तिला
फिजिकली आणि
डेली टॉर्चर करायचे सर.
ती कुठे राहायला होती आणि तिला कुणी, तिला तिचे छळ फक्त तिच्या नवऱ्याकडून होत होता की सासरच्या मंडळीकडून?
नाही, सासू सासरे, नवरा, दीर आणि जेठ.
जेठ आणि जेठाणी.
जेठ आणि जेठाणी.
किती वर्ष आणि कधीपासून तिला त्रास होता?
3 वर्ष झाले सर लग्नाला. 2.5 वर्षापासून कंटिन्यू तिला त्रास होता सर.
एक जण बोला.